जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, मराठा व कुणबी एकच आणि मराठ्यांना OBCमध्ये आरक्षण का हवं या गोष्टीवर आज आपल्याला प्रकाश टाकायचा आहे. आपण ज्या ज्यावेळी आरक्षणाची मागणी केली त्या त्यावेळी आपल्याला वेगवेगळी कारणं देण्यात आली. सुरुवातीला जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी मराठा व कुणबी एकच ही मागणी केली त्यावेळेस तत्कालीन मंत्री गिरीश महाजन तिथे आले होते. ते म्हणाले की याला काही आधार लागतो, आधार असल्यानंतर त्याचा आपल्याला कायदा करता येईल. त्यानंतर मराठ्यांच्या 58 लाख कुणबी नोंदी सापडल्या, तरी पण हे सरकार मराठा व कुणबी एकच ही मागणी का मान्य करीत नाही? हे सगळं बाजूला सारून या सरकारनं मराठ्यांना तीनदा खारीज झालेलं गेलेलं SEBC पुन्हा डोक्यावर आणून चिटकावून ठेवलं. आणि हेच सरकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की मराठ्यांना मी आरक्षण दिलं आहे, माझ्या काळात या अगोदरही दिलं आणि आत्तासुद्धा मीच मराठ्यांना आरक्षण दिलं आहे. मराठ्यांना आरक्षण दिलं आहे कुठलं? SEBC. पण का? तुम्हाला कोणी मागितलं होतं SEBC द्यायचं आणि तुम्ही SEBC का दिलं? तेव्हा जे लोक म्हणतात की मराठ्यांना SEBC मिळाले, आत्ता आंदोलन करायची गरज काय, विनाकारण सरकारच्या विरोधात षडयंत्र आहे, मराठ्यांना सरकार पसंत नाही आहे. जर मराठ्यांना सरकार पसंत नाही तर तुम्हाला मतदान केलं आहे कोणी? मराठ्यांशिवाय सरकार येऊ शकतं का? या राज्यात जवळजवळ 50% मराठा समाज आहे, जवळजवळ. तुमची आकडेवारी ही सगळी चुकीची आहे, कारण तुम्ही जातनिहाय जनगणना केलेलीच नाही. म्हणून सांगतो की या राज्यातला 50%च्या वर मराठा समाज हा घटक आहे आणि म्हणूनच मराठा समाजाला आरक्षण हे OBCमधूनच पाहिजे. तुम्ही म्हणाल की SEBC दिले, तुम्ही आरक्षणाची टक्केवारी लावली कशी? तुमच्या आरक्षणाच्या टक्केवारीमध्ये तुम्ही SCसाठी 12%, STसाठी 8% असं 20% गेलं, OBCलाही 27-30% दिलं.
SC STला समाजाच्या 100% असतं, 20% समाज गृहीत धरू. OBCचा समाज तुम्ही 60% गृहीत धरला, त्यांना 30% दिलं, 50% आरक्षण झालं. पण 60 आणि 20 80% समाज झाला. उरल्यामध्ये 10 ते 12% मुस्लिम आहेत, 92% झालं. ब्राह्मण 4% आहेत, 96% झालं. जैन, मारवाडी आणि इतर समाज 6% आहे, 100% झालं. मग मराठा गेला कुठे? तेव्हा तुमची जनगणनाच बरोबर नाही आहे किंवा तुम्ही दिलेलं आरक्षण हे यथायोग्य नाही. म्हणूनच म्हणतोय की मराठ्यांना आरक्षण हे OBCच मिळालं पाहिजे. आणि त्यात दुसरा मुद्दा, कालचाच एक स्टेटमेंट आहे, सेठ GS medical college Parel मुंबईचं, त्या कॉलेजमध्ये MBBSसाठी ॲडमिशन कोटा डिक्लेअर झालेला आहे आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची कॅटेगरी काढलेली आहे आणि त्या कॅटेगरीनुसार त्यांना फीस सांगितलेली आहे. त्याच्यामध्ये ओपन आणि PWD, open and PWD यांच्यासाठी 1,71,180 रुपये फीस आहे. तर OBC, ST आणि VJNT यांच्यासाठी 17,500 रुपये फीस आहे आणि SCसाठी 12,500 रुपये फीस आहे. मग मला सांगा, जर OBCला OBC कोट्यातून आरक्षण असणाऱ्याला 17,500 रुपये फीस असेल आणि SEBCमध्ये असणाऱ्याला SEBC आणि EWSमध्ये जर असाल तर तुम्हाला 95,130 रुपये फीस आहे. मग SEBC आरक्षण दिलं तर ते OBCच्या बरोबरीचं असू शकतं का? तुम्ही जरी 50%ची कॅप ओलांडायची नाही म्हणून 10% आरक्षण मराठ्यांना वेगळं दिलं असेल, त्याचं नाव SEBC ठेवलं असेल, पण त्या कोट्यातील आरक्षणाचा मराठ्यांच्या विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे का? हा मूलभूत प्रश्न आहे. OBCच्या विद्यार्थ्याला 17,500 रुपयावर MBBSला ॲडमिशन घेता येतं, तर SEBCच्या विद्यार्थ्यांना म्हणजेच मराठा विद्यार्थ्यांना 95,130 रुपये भरून ॲडमिशन घ्यावं लागतं. तेव्हा सरकारचा दुटप्पीपणा नाही का?
म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की SEBC आणि OBC हा जमीन आसमानचा फरक आहे. साधी सोलार शेतामध्ये आज मराठा बहुसंख्य शेतकरी मराठा आहे. आपल्याला जर सोलारची मोटर घ्यायची असेल तर 32,075 रुपये लागतात आणि तीच जर OBCतून घ्यायची असेल तर 1/3 पैसे लागतात. मग मराठा शेतकरी गरीब नाही का? त्याच्याकरता ही योजना असू नये का? तेव्हा तुम्हाला 10% SEBC दिले म्हणणाऱ्याच्या नाकावर टिचूनही पोस्ट करा आणि सांगा की SEBCवाल्यांना 95,130 रुपये फीस लागते आणि OBC असणाऱ्यांना 17,500 रुपये फीस लागते. तेव्हा हा भेदभाव मराठ्यांसाठीच का? तुम्हाला जातीय जनगणना होत नाही, तुम्हाला कॅप उडवायची नाही आणि असं उचल टप्पू आरक्षण देऊन मराठ्यांचा फायदा होणार नाही. कारण आज न उद्या तुमचा दलाल तो सदावर्त्या भिडलेलाच आहे. तुमचं सरकार फार काळ टिकणार नाही. तेव्हा तुम्ही हा रोष घेऊ नका. एकदाच मराठा समाजाला आरक्षण देऊन मोकळं व्हा, अन्यथा निघालेला दिवस हा मावळतच असतो. तुम्ही काही अमृत पिऊन आला नाहीत. तेव्हा मराठ्यांचं वाटोळं करू नका आणि OBC आणि SEBC समान आहेत हे सांगण्याची चूक पुन्हा तरी करू नका. जय जिजाऊ.